नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी असो किंवा ज्या व्यक्तीवर कर्ज आहे त्या व्यक्तींसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, कारण बऱ्याच लोकांचे, बऱ्याच शेतकऱ्यांचे हे कर्ज थकीत आहेत, कर्जमाफीच्या आशेवर ते बसलेले आहेत, परंतु कुठलीही कर्जमाफी हे सरकार शेतकऱ्यांना देत नाही आहे आणि त्याच्यामुळे आता बँकांनी बऱ्याचशा जणांवर, बऱ्याचशा शेतकऱ्यावर कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. तर ही कारवाई नेमकी काय होते आणि एखाद्या शेतकऱ्यांचं जर थकीत कर्ज असेल तर त्या कर्जासंदर्भात बँक नेमकी कारवाई काय करू शकतं, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्र हो, व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण बरीचशी चांगली माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, आपल्याला माहित आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भामध्ये बीजेपी सरकारनं किंवा महायुती सरकार जे आता राज्यामध्ये सध्या ऍक्टिव्ह आहे त्या सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी लवकरात लवकरच आम्ही पहिला निर्णय जो घेऊ, आमचं सरकार आल्यानंतर आम्ही जो पहिला निर्णय घेऊ तो पहिला निर्णय आमचा असेल कर्जमाफी संदर्भामध्ये. परंतु अजून सुद्धा कुठलीही शेतकऱ्यांची कर्जमाफी या देवेंद्र फडणवीस सरकारकडून किंवा महायुती सरकारकडून झालेली आपल्याला पाहायला मिळत नाहीये. शेतकरी वारंवार मागणी लावून आहेत, शेतकरी आंदोलन करतायत, शेतकरी रोज मरतायत, परंतु कुठलीही कर्जमाफीची घोषणा या सरकारकडून होत नाहीये. पाठीमागं एक बातमी आली होती आणि त्या बातमीमध्ये असं सांगितलं गेलं होतं की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे कर्जमाफीसाठी अनुकूल आहेत, म्हणजे कर्जमाफी देण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत, परंतु जे आपले अर्थमंत्री आहेत अजित पवार हे कर्जमाफीच्या विरोधात आहेत, कारण आता सरकारकडे पैसे नाही आहेत. परंतु या सगळ्या गोष्टी जरी होत असल्या तरी या गोष्टी सगळ्या सरकारच्या लेवलच्या आहेत, परंतु यामध्ये शेतकऱ्यांची खरी फरफट होत आहे. शेतकऱ्यांचे जर कर्ज थकीत असेल तर बँक शेतकऱ्यांवर कारवाई काय करू शकते किंवा कर्जदारावर बँक नेमकी कारवाई काय करू शकते, तुम्हाला मी ही माहिती आता सांगणार आहे. मित्रांनो, एखाद्या शेतकऱ्यावर जर कर्ज थकीत असेल त्याच्या बँकेकडून त्या शेतकऱ्याला नोटीस पाठवली जाते, एक डिमांड नोटीस पाठवली जाते आणि त्या नोटीसमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जाची स्थिती सांगितली जाते, याच्याबद्दल माहिती दिली जाते आणि शेतकऱ्यांनी लवकरात लवकर कर्ज भरावे अशी मागणी सुद्धा या नोटीसमध्ये केली जाते. आणि या नोटीसमध्ये अंतिम मुदत सुद्धा असते की शेतकऱ्यांनी या मुदतीपर्यंत आपलं कर्ज भरलं पाहिजे, नाहीतर आम्ही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू, असं बँक त्या नोटीसमध्ये माहिती किंवा एक शेतकऱ्याला वॉर्निंग दिली जाते किंवा कर्जदाराला वॉर्निंग दिली जाते.
त्यानंतर दुसरी जी स्थिती असते किंवा दुसरी जी कारवाई बँक करू शकते ती म्हणजे 13(2) या धारा अंतर्गत शेतकऱ्यांना दुसरी नोटीस पाठवू शकते आणि त्या नोटीसमध्ये सुद्धा शेतकऱ्यांकडून कर्ज वसूल करण्याची मागणी केली जाऊ शकते. आणि त्यानंतर तिसरी जी मागणी असते किंवा तिसरी जी प्रोसेस असते ती म्हणजे बँक त्या शेतकऱ्यांची किंवा त्या कर्जदाराची संपत्ती जप्त करू शकते. म्हणजे तुमच्याकडे जे काही प्रॉपर्टी आहे, जे काही पैसा आहे, जो काही धनदौलत आहे ते सगळं बँक जप्त करू शकते आणि त्या जप्त केलेल्या संपत्तीतून बँक ही आपला पैसा मिळवू शकते. त्याच्यामुळे तिसरी प्रोसेस आहे संपत्ती जप्त होते. त्यानंतर चौथी प्रोसेस आहे किंवा चौथी जी कायदेशीर कारवाई ही बँक करते ती म्हणजे बँक क्रिमिनल केस ही कर्जदारावर करत असते. बँकेच्या कोर्टामध्ये ती केस केली जाते आणि त्या केसमध्ये क्रिमिनल केस म्हणून त्या केसचा उल्लेख असतो. शेतकरी हा किंवा कर्जदार हा गुन्हेगार आहे असं त्या केसमध्ये म्हटलं जात असते आणि तो कर्ज भरू शकत नाही अशा प्रकारची तिथे याचिका दाखल केल्यानंतर आणि ही केस जर चुकून जर बँकेने जिंकली तर बँक त्या कर्जदाराची किंवा त्या शेतकऱ्याची सगळी संपत्ती जप्त करून ती विकून आपलं कर्ज किंवा आपले पैसे मिळवत असते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांवर आता या सगळ्यांचा दबाव येतो किंवा आता सरकारने वेगवेगळ्या जरी आश्वासनं दिलेली असली तरी सुद्धा कुठलीही आश्वासनं सरकारकडून पूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. ही गंभीर परिस्थिती आहे आणि याच्यामधूनच शेतकरी ही आत्महत्या करताना आपल्याला पाहायला मिळत असतात. कारण कर्जाचा बोज वाढतो, कर्जाचा बोज वाढल्यानंतर बँकेचे नोटीस येतात, बँकेचे लोक घरी येतात आणि हे बँकेचे लोक घरी आल्यानंतर शेतकऱ्यांवर एक वेगळ्या प्रकारचा दबाव येतो. कारण बऱ्याचशा गोष्टी शेतकऱ्यांचे पेंडिंगमध्ये असतात. मुलीचे लग्न असो, मुलींचे शिक्षण असो, मुलांचे शिक्षण असो, यासारख्या गोष्टीमुळे शेतकरी दबावामध्ये येऊन शेतकरी आत्महत्येला बळी पडतात. सरकारने कर्जमाफीवर लवकरात लवकर निर्णय घेऊन सरकारने लवकरात लवकर कर्जमाफी ही द्यायला पाहिजे. परंतु 2024, 2023 या 2 वर्षापासून कर्जमाफीची शेतकरी मागणी लावून धरतायत. मागं एकनाथ शिंदेचं सरकार ज्यावेळेस होतं त्यावेळेस विरोधकांनी याच्यावर आवाज उठवला होता विधानसभेमध्ये आणि त्या विधानसभेच्या आवाजामार्फत शिंदे सरकारनं काम सुद्धा चालू केलेलं होतं. परंतु त्या कामाचं पुढं काहीही झालेलं आपल्याला पाहायला मिळालं नाही, कारण निवडणूक आली त्यापुरतं काम आपल्याला करताना त्यांनी पाहायला मिळालं, परंतु त्याच्या पुढे कुठलीही कामं किंवा कुठलाही माहिती त्याच्याबद्दल आलेली नाही आणि कर्जमाफी अजूनही झालेली नाही. आणि काल परवा दिवशी एक बातमी आलेली आहे की आता मार्च मध्ये कर्जमाफी होणार आहे असं कळत आहे आणि मार्च मध्ये बजेट ज्यावेळेस राज्य सरकारचं निघतं त्यावेळेस कर्जमाफी होऊ शकते असं एका आमदारानं, भाजपच्या आमदारानं आश्वासन दिलेलं आहे. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटते आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरात लवकर होणार का हेच मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.